हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आम्ही निघालो आहे, मामाच्या मुलाचा साखरपुडा आहे. रात्री आम्ही माहेरामध्ये आलेलो आणि आज सकाळी तरी 9 वाजायला आले त्या आणि आता आम्ही निघालो आहे साखरपुड्याला. सगळ्यांची तयारी झाली. सोन्याचा साखरपुडा होता, त्यामुळे आम्ही मुली शाळेतून आल्यानंतर साखरपुड्याच्या आदल्या दिवशी माहेरला जाण्यासाठी निघालेली. आता रात्रीच आमचं जेवायचं चालले आणि आज खूप कमी आहे ती सगळीजण. दादा नाही, विनू नाही, बाय नाही, गुडी नाही, डॉली नाही. घर मोकळं मोकळं वाटतंय.
पिल्लू पण नाही.
पिल्लं पण नाही.
झालं या म्हणून तुला फोन लावला, कुठे झाली?
तेव्हा आम्ही अतीतमध्ये होतो.
जेवून जा की म्हणून मग.
म्हणजे मेहंदीचे राहिलेले कोण होते तर मी माझ्या एका हातावरती, वहिनींच्या एका हातावरती आणि आईच्या हातावरती मेहंदी काढली होती. डेबडीतली का माझ्या हातात चालले काढायची, आईच्या झाली व्हायचं काढली. कोण राहिलेलं आहे ते ना, तर त्यामुळे चालले थोडी थोडी मेहंदी काढायची.
रोजसला फोन लाव, निघाले ते काय त्या गाडीत
काकी, आई, जानू आणि मी, पप्पा आणि विनू आधी मागं, विनू तिकडे डेबडीला आहेत. वहिनी, दादा चालवतोय, वैष्णवी इकडे बसली. खोडशीमधून आईची मावशी येणार होती, मग तिला घेऊन आम्ही नंतर पुढे Kolhapur ला जाण्यासाठी निघालेलो.
पप्पा आहेत आता घरात. मी निघाली नारायणच्या पोराच्या, काय तुला माहित साखरपुडा आहे. आत्ताच गाडीत बसून इथं कृष्णाच्या पुलावर आले इथं. हा, चालेल, ठीक आहे. हा, ठीक आहे. हा. इकडं आहे पण ती थोडं लवकर नाही हो. 10 वाजता. ती कोण अजून सांगितलं.
गाडीवर इकडं प्रदूषण येणार होती आणि इकडून डेबेवाडीवर नाही ती
आम्ही गाडी लावली इथंच. आम्ही त्यांच्या
डेबूवरने सगळी इकडे येणार आहेत.
सगळी. हो हो, इथं कार्डमधनं जायचं आपल्याला पुढे
अण्णा बी नव्हता.
सगळी एक साथ.
Kolhapur ला. हां, म्हणून तर थांबलो आपण इथं.
मग विठ्ठल बी ना सगळी पोरं आम्ही
हो. इकडे या.
कुठं आहे? मी काय बसणार की अगं, चौघ आहेत बाहेर आहेत, तिघं बाहेर आहेत. हॅलो.
चला आम्ही आता Kolhapur मध्ये <laughs> कन्हेरीवाडीमध्ये. गणपती बाप्पा मोरया. काय काय हा काय हा पिल्लू, हा पिल्लू. मामींचं काय ते चाललंय तिकडे, मांडा मांडी तिकडचं सुजा.
काय काय मांडलंय?
त्यांच्या घरी.
सगळी मुलं बसली.
कपडे घालणार तर म्हणली हो. अगं मला कसं दिसतंय असं काय बोलू मी?
इकडे साखर विधी चालू आहेत साखरपुड्याची.
काही घेणार नाही त्याला, काही कोण आहे त्याला अजिबात.
हा, त्याला पप्पा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
जरी
कोणच नाही, पोर मग होती.
समोर समोर स्माईल.
माग हे येते ना सगळे.
म्हणजे नकली केस लावले.
<laughs>
चला.
थांब थांब, अजून त्यांचं काढायचंय.
सगळी गर्दीच आहे.
एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे.
काय फायदा आहे?
सगळ्यांचं घेते जरा सवय.
कॉपीराइट येणार.
आता रे मध्येच माणूस आला. sakharpudha, happy sakharpudha, happy engagement. ताट अजून यायची निघाली सुजानी, वरद निघाली. वरद बाय बाय.
इथं नाही घालायची, ह्याच्यात घालायची.
मामा bye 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 bye.
तू काय म्हणते बा? तू काय म्हणते बघ.
येतोय येतोय.
राव भाऊ बरा.
माग लागलाय.
म्हणजे चला म्हणलं की म्हणजे मला बी द्या, चला मला बी द्या, मला बी द्या.
चला म्हणलं की चला म्हणतोय.
Bye bye bye. चला माझ्याकडं, आईच्याकडं.
मी घेतलेली दुसरी, ती म्हणली धर तुझ्यासाठी सरप्राईज.
Bye bye.
मला पण.
साखरपुड्यासाठी मी अशी एका हातावरती मेहंदी काढलेली होती. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. साखरपुड्याचा कार्यक्रम खूप छानपैकी पार पडलेला आणि जेवण पण खूप छान होतं. साखरपुडा झाल्यानंतर आम्ही तिथून 4-1 वाजता निघालेलो. नंतर आम्हाला घरी पोचायला 7-1 वाजलेल्या. रात्र खूप झाली, त्यामुळे आम्ही त्या दिवशी माहेरमध्येच थांबलेलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर मुलांची शाळा होती, त्यामुळे आम्ही 8 वाजताच जाण्यासाठी निघालेलो. मुलांची शाळा लवकर असते, त्यामुळे मी लवकरच तिथून येताना डबा घेऊन आणला होता. आईने गवारीची छानपैकी भाजी केलेली आणि मी चपात्या केलेल्या. घरी आल्यानंतर मी मुलांना लगेच डबा देऊन मुलांना शाळेत पाठवले होते. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.